कृष्ण हरी मंडळी. तर कसं असतंय, कोणताही व्यवसाय करायचा म्हणलं ना की खूप त्यात कष्ट करावं लागतं, खूप मेहनत करावं लागते, तेव्हा ती व्यवसाय चांगला होतो, त्यात आपल्याला यश मिळतं. तर त्यासाठी आम्ही पण आहे का नाही गावरान कोंबड्याचा व्यवसाय चालू केलेला. आता एक वर्ष झालं बघा चालू केलेला. आणि ह्याच्यात आहे का ना गावरान कोंबड्यामध्ये खूप फायदा होतो आणि खूप म्हणजे पैसे त्यात मिळतात. कारण जे दुसऱ्या कोंबड्या असतात ना त्याच्यात तेवढे पैसे राहत नाहीत. त्या कोंबड्यामध्ये त्याचे अंडे खूप पण महाग असतात. आणि एक आमच्या इकडं अंडं केवढ्याला विकतं, एक चौदा पंधरा रुपयाला विकतं अंडं. आणि जे दुसरं आहे ते सरकारी अंडं सात रुपयाला सहा रुपयाला विकतं. तर आमच्या इथं फक्त पंधरा रुपयाला विकतात बघा. तर आता आपण बसविल्यात अंड्यावर कोंबडी. तर बघा आता ही पिली निघलेली, ही पिली निघलेली नऊ पिली निघली बघा. एकवीस ह्याच्यातली फक्त नऊ पिली निघली. आणि इकडे कोपऱ्याला दिसतात का, तर हे बघा फक्त तेरा पिली तर एकवीस अंड्यातली. तर अशी आहे का ना आता आणि आपण सहा जागेवर बसविल्या. तर तर इथं बघा बसविलेल्या कोंबड्या, ते आता बसविल्या. तर ते थोडी हवा जाऊन द्यावं लागते. तर बघा इथं अशी कोंबडी बसविली, त्यात एकवीस अंडी ठेवलेली इथं आणि हे सहा जागेवर बसविल्यात बघा. तर आता ह्याच्यात किती पिली निघतात हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगू. कारण ज्यावेळेस आहे का ना आमच्याकडं <coughs> म्हणजे ज्यावेळेस महागाल त्या पंधरा दिवसाखाली आम्ही पा सात बसविल्या होत्या त्यावेळेस पण. आणि त्यावेळेस काय झालं माहिती आहे का की पाऊस चालू होता आणि इजा चमकत होत्या, एवढ्या कडकडत होतं ना की खूप कडकडत होतं. त्याच्यामुळे आहे का ना त्यावेळेस इजा चमकल्या आणि आवाज झाला की अंडी गण निघतात, खराब होतात, त्यात पिल्लेच निघत नाही, सगळे खराब होतात आणि तडतड मनानच फुटतात अंडी. आमची पण अशी सगळी वायाला गेली. मग आता जास्त पाऊस जरा उघडलाय, मग चला म्हणलं पूर झालेला आहे, तर चला आपण लगेच बसवून टाकू आणि कोंबड्या तर निघत्यान पडदिशी लगेच पिली. आणि आता कसं पाऊस नुसतं हिवाळा असतो, उन्हाळ्यात पण पिली निघत नाही. तर उन्हाळ्यात जास्त गरमी राहते ना, अंडी खराब होतात, गंज होतात त्यावेळेस. मग आता एवढ्या ह्या दोन तीन महिन्यात आता ह्या दिवाळीच्या पिरियडमध्ये बसवावं लागतं, त्याच्यामध्ये चांगले निघते. तर आता पलीकडं इथून फक्त आपण काय केलंय, तिथं पिली बसवायला केले आणि पाठीमागच आहे ते पिली सोडायला केले. तर बघा ही पिली त्यात सोडायची चरण्यासाठी, पुन्हा बाहेर सोडायची. आणि आता तिकडं बारक्या कोंबड्याकडे जाऊ. आणि बघा दर दररोज इतकाली अंडी निघते ती. आणि आमच्याकडे चौदा ते पंधरा रुपयाला एक अंड विकते. आता तुमच्याकडे किती विकते काय माहिती. तर बघा ही किती छान अंडी इथं. तर हे बघा कसे कोंबड्या खायला एका कडाला उभा राहिले तर, कारण आम्ही आता सकाळ सकाळ सोडित नाहीत, कारण आता ज्वारी ते पेरलेले आहेत त्यामुळे आता सोडित नाहीत. तर बघा हे आपल्या अशा आहेत गायर गावरान कोंबड्या. आणि हो का हे शेड बघा असं सगळं केलंय. आधी कोणताही करायचं म्हणलं खर्च तर करावाच लागतोय. आपण असं शेड मारलेलं आहे पूर्ण, मोठंचे मोठं शेड मारलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अशा गावरान कोंबड्या आहेत. आता ह्याला सोडायचं खायला म्हणलं का ना की लय धान खात्यात. एक पाच वाजता सोडायचे, एक तास दीड तास चरून द्यायच्या आणि नंतर मग पुन्हा आणि कोंडायच्या संध्याकाळच्या. लय असं धानात पळतं, त्यामुळं इतकं पटांगण आहे. शेवग्याची झाडं पण लावली होती, पण ती शेवग्याची झाडं आंब्याची झाडं लावली तर त्यामुळे ती काढून टाकले. तर बघा आंब्याची झाडं पण सावली ह्यांना, आणि सावली पण जास्त पाहिजे बरं का कोंबड्यांना. आणि जास्त बाहेर सोडलं ना की कमी खायला लागतं.
कमी खायला लागतं त्यामुळे बाहेर सोडायला चांगलं. पण आमचं काय माहिती की ते धानं खाते तर म्हणलं थोडी मोठी मोठी आल्यावर पुन्हा सोडता येतं नाही काही, त्यांनीच उकरू उकरू खाल्लेलं आहे. तर बघा हे असं शेड मारलेलं आहे आपण आणि खूप छान आहे बरं का गावरान कोंबड्याचा व्यवसाय एकदम चांगला आहे आणि ह्यात पैसे पण भरपूर राहतात. तर एकदम केला ना तर माणसाने गावरान कोंबड्याचाच व्यवसाय करावा. तर हे असे लावलेले आहेत बघा. पटांगण खूप आहे आमच्यात, मुंगसं ते पण आहे तर बरं का, ती तर लई ताप देतात. ही जाळी मारण्यासाठीच हो का असं की अँगल उभा केले तर तर अँगल उभा केलेत, पण पैशासाठी थोडंसं जाळी आणायची राहिली, कारण आपण दवाखान्यात आपल्याला लई खर्च झाला त्याच्यामुळं हे जाळीचं राहिलं. तर असे अँगल उभा केलेत. पूर्ण एवढी जाळी मारली का ना की इथले इथं कोंबड्या खात्यात, धानात पण जात नाहीत आणि मुंगसाचं मांजराचं पण भे राहत नाही. त्यासाठी एवढं कोंडून ठेवायचं अशा इथं आणि खाऊन द्यायचं ह्यांना इथंच. तरी असं शेड आहे बघा आपलं एवढं. चला मंडळी आता आता बाय, कारण आणि सकाळची काम आहे, सकाळ सकाळी त्यांना खायला टाकायला आणि ते आलते तर चला म्हणले एक व्हिडिओ पण काढून सांगू तुम्हाला कोंबड्या बसवलेल्या अंड्यावर, त्यासाठी काढायला चालू केला व्हिडिओ. तर नक्की पूर्ण बघा आणि कशा वाटल्या आमच्या गावरान कोंबड्या, कुणाकडे असत्या तर नक्की सांगा आम्हाला पण, तुम्ही पण कशा पाळतात गावरान कोंबड्या. चला बाय.